नमस्कार मित्रांनो, आज सकाळी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे आणि त्यानिमित्ताने खरं तर तुमच्या माझ्या मनातले प्रश्न, जनतेच्या मनातले प्रश्न हे आपल्याला विचारायला हवेत म्हणून मी मुद्दामून आलो आहे. मी Mukund Kirdat, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज जवळजवळ नव्वद दिवसाच्या जवळपासचा वेळ झालेला आहे आणि एका अर्थाने कुठल्याही एफ आय आरच्या संदर्भात नव्वद दिवसाचं टाईम लिमिट असतं, त्याच्यामध्ये तो आरोपपत्र दाखल करणं अपेक्षित असतं. त्यामुळे आ काल आरोपपत्र दाखल केलं गेलेलं आहे आणि हे आरोपपत्र आलं तेव्हा अनेक फोटो त्याच्यामधनं आलेले आहेत जे आपल्याला लज्जेने मान खाली घालायला लागतील किंवा आपल्या मनामध्ये धडकी भरेल, आया बहिणींच्या डोळ्यामध्ये अश्रू थांबत नाहीत अशा पद्धतीची अत्यंत गलिच्छ अशा पद्धतीची हत्या करत असतानाचे फोटो आणि त्याच्यावरती उन्माद जो आहे गुन्हेगारांचा तो आपल्याला त्या सगळ्या फोटोंमधनं दिसलेला आहे. त्याच्यामध्ये जी त्या निर्घृणपणा, हिंस्त्रपणा हा सगळा या सत्ताधारी पक्षाच्या ज्या नेत्यांमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतो आहे तो आपल्याला त्या सगळ्या व्हिडिओमध्ये दिसलेला आहे. व्हिडिओ किंवा त्या संदर्भातले जे फोटो आहेत केसच्या आरोपपत्रामधून जे समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये दिसलेले आहे. आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की हा एक सरपंच होता, ज्या सरपंच जो भाजपचाच सरपंच होता सरपंच होता आणि त्या सरपंचाचीही हत्या झालेली आहे. आणि आपण जर सगळं या सगळ्या प्रकरणामध्ये पाहिलं तर आज जेव्हा राजीनामा दिला गेला तेव्हा खरं तर विधान अधिवेशन चालू आहे. अधिवेशन चालू असताना अधिवेशनामध्ये खरं तर ही घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी करायला पाहिजे. आजपर्यंत त्यांचा तसा एका अर्थाने रिवाज असतो, परंतु आज त्यांनी पायऱ्यावरती दोन विधानं केली आणि त्यांनी राजीनामा घेतला असं सांगितलं. आणि विधानभवना विधान परिषदे मात्र आजच्या विधानसभेमध्ये मात्र चर्चा घडवत असताना औरंगजेबावरती चर्चा घडवत आहेत. त्यामुळे ही चर्चा ही का मुद्दामून केली गेली का खरोखरच असं दिसतं? कारण काल त्या पद्धतीने विधान एका आमदारांनी असं विधान केलं आणि मग त्याच्यानंतर आज चर्चा त्याच्यावरती चालू आहे. त्यामुळे जनतेच्या मनातला जो प्रश्न आहे त्याला कुठेतरी एका अर्थाने दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न या निमित्ताने करताना भाजप दिसत आहे. आणि भाजपचं कालच तिघं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बसलेले असताना त्यांनी असं सांगितलं की कुठलंही नैतिक अधपतन होईल अशा पद्धतीची आम्ही कृती करणार नाही आणि असं जर कोणी केलं तर आम्ही राजीनामा घेऊ. मग आज जो राजीनामा घेतला ते नव्वद दिवस तुम्हाला दिसत नव्हतं का? या सगळ्याचा डेटा तर गृहमंत्री म्हणून तुमच्याकडे येत होता फडणवीस. त्यामुळे असं असताना तुम्ही राजीनामा घेतला नाही आणि आता या संदर्भातलं तटकरे म्हणजे राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे जे तटकरे त्यांनी एक पत्र जाहीर केलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलं की नैतिकतेच्या कारणास्तव आम्ही राजीनामा घेतोय. असं जर असेल तर हा राजीनामा जर नैतिकतेच्या कारणासाठी घेत असेल तर त्याच वेळेस धनंजय मुंडे यांनी जे विधान केलं आहे, ट्विट केलेलं आहे, ते ट्विट असं सांगतं की आरोग्याच्या कारणास्तव मी राजीनामा दिलेला आहे.
आता दोन गोष्टी लक्षात घ्या. ती राष्ट्रवादी असं म्हणतंय ती नैतिकतेच्या कारणास्तव राजीनामा दिला, धनंजय मुंडे असं म्हणतायत ती आरोग्याच्या कारणास्तव राजीनामा दिला. याचा अर्थ असा झाला की यांची तब्येत चांगली नाही, यामुळे हे काम करू शकत नाहीत म्हणून यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. असा याचा दोन्ही विधानांची जर सांगड घातली तर असा अर्थ होतो. मग ही जनतेची आणि तुमची आमची फसवणूक नाही का? प्रश्न असा आहे की हा क्रूरतेचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात जी क्रूरता आणि गुंडगिरी जन्माला घातलेली आहे ती कुणी घातली? आज ज्या प्रवृत्तीचा आपण एका अर्थाने निषेध करतोय किंवा स्वतः हे निषेध करतायत ती प्रवृत्ती कुठली आहे? ही प्रवृत्ती भाजपमध्ये मोठी झाली. ही भाजप म्हणजे हे जे मुंडे आहेत हे भाजपमध्ये होते ना पूर्वी, ज्यांचा हा कार्यकर्ता आहे वाल्मिकी कराड, त्यामुळे आधी ते भाजपमध्ये त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आले. हा सगळा त्यांचा प्रवास आहे आणि प्रवृत्ती या त्यामुळे ही प्रवृत्ती या सर्व पक्षांनी वाढवलेली आहे. त्यामुळे आपल्याला जनतेला हे लक्षात घ्यायला लागेल ती भाजपा त्या राष्ट्रवादी या सर्वांनीच ही प्रवृत्तीला वाढ दिली वाढवलेली आहे आणि ते युतीमध्ये होते. त्यामुळे आपल्याला याच्या पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा असा की ही जी काय गोष्ट घडली ती काय आहे तर खंडणी आहे. खंडणी होत असताना आवादा कंपनी जी विंडमिल बसवते यांच्याकडनं हे जवळजवळ तीन कोटी किंवा दोन कोटीच्या जवळपास जो धस यांनी आरोप केला त्या आकडेवारीप्रमाणे ही एवढी खंडणी त्यांना हवी होती, ठरली होती. म्हणजे याचा अर्थ काय झाला की तुम्हाला आठवत असेल तर मोदी सरकारनी इलेक्शनच्या संदर्भामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणून काढले होते, ज्याच्यामध्ये अशाच खंडण्या त्या घेतल्या गेल्या किंवा अशाच पद्धतीने मनी लॉन्ड्रिंग झालं असा आरोप केला गेला किंवा अशा पद्धतीचे आपल्याला त्याच्यामध्ये एका अर्थाने सिक्वेन्स दिसतो. तर तुम्हाला आठवतही असेल असं की दिल्लीमध्ये सुद्धा या पद्धतीचं काही घडत नसताना पण प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्टचा वापर करून आम आदमी पार्टीला काहीतरी लाच मिळाली असा आरोप करून अरविंद केजरीवाल सतत वेगवेगळ्या नेत्यांना अटकेत ठेवण्यात आलं. परंतु इथे प्रत्यक्षामध्ये पैशाचा आरोप, खंडणीचा आरोप आवादा कंपनीने याच्या संदर्भात दा केसेस दाखल केलेला असताना सुद्धा अजूनही ईडी याच्यामध्ये तपासाने उतरलेली नाही, Prevention of Money Laundering Act लागू झालेलं नाही आहे. त्यामुळे हे अत्यंत होणं गरजेचं आहे. याचं कारण असं की हा नुसता खुनाचा प्रयत्न नाही, नुसता तेवढाच प्रयत्न नाही, याच्यामध्ये ही खंडणी कुणासाठी वा वसूल केली जात होती हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. यामुळे या सगळ्या मनी ट्रेल जो आहे तो पण आपल्याला शोधायला लागेल. जर याच्यामध्ये ऑलरेडी काही पन सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे काही पैसे जमा झालेले असतील, आधीच झाले असतील, तर ते कुठे गेले हे मनी ट्रेल पण शोधायला पाहिजे. त्यामुळे याची प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्टच्या खाली सुद्धा चौकशी व्हाय केसेस व्हायला पाहिजेत, ही महत्त्वाची मागणी याच्यामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे याच्यामध्ये हा जो सगळा प्रयोग आहे हे म्हणत असताना कुठेतरी धनंजय मुंडेंचं जे ट्विट आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की हे जे आरोपपत्र आहे याचा तपास पूर्ण झालेला आहे आणि आरोपपत्र दाखल झालेलं आहे. हा तपास पूर्ण झालेला नाही, कारण याच्यामधला जो एक फरारी आहे आरोपी, तो फरारी आहे तो सापडलेला नाही आहे, दुसरे काही टेलिफोन वगैरे सापडलेले नाहीत. त्यामुळे हा जो काही सगळा तपास आहे आता पूर्ण कसा झाला?
हे एवढ्यासाठीच की धनंजय मुंडेंना असं म्हणायचं असेल की कदाचित हा सगळा तपास पूर्ण झालेला आहे, या आरोपपत्रामध्ये माझं नाव नाही म्हणजे माझा याच्याशी संबंध नाही. आम्हाला असं वाटतं की याची अजून पूर्ण चौकशीच झालेली नाही, चौकशीची सुरुवात आहे, या टप्प्यावरती हे आरोपपत्र दाखल झालं आहे, परंतु आता त्यामुळे जनतेच्या भावनासुद्धा तीव्र आहेत. अशा स्थितीमध्ये काहीतरी थातुरमातूर करायला पाहिजे म्हणून हा जो मुंडे यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे आणि प्रत्यक्षात त्याला तोंड देताना फडणवीस ते त्याचं कारण सांगत नाही आहेत, त्यामुळे आणि राष्ट्रवादी मात्र वेगळंच कारण सांगत आहे. त्यामुळे या तिन्ही गोष्टी एकमेकांशी सांगड घाल घालताना आपल्याला कळतं आहे ते फसवाफसवी चालू आहे. महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं गुंडगिरीचं राज्य आलेलं आहे त्यामुळे फडणवीस यांनी अजूनही गृहमंत्र्याचा गृहमंत्री सांभाळण्याचा किती दिवस त्यांचा शौक पा बाळगावा असा आम्हाला प्रश्न आहे. कारण महाराष्ट्रामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये भर भरवस्तीमध्ये स्वारगेटमध्ये अत्याचार होतो, सगळीकडे कोयता असते, हे सगळं महाराष्ट्रात घडतं आहे ना. परभणी आहे, बीडच्या बरोबर परभणीला पण घटना घडल्या जिथे एका तरुणाचा मृत्यू झाला पोलीस मारहाणीमध्ये, तिथे महिलांना मारहाण झाली, हे सगळं आपण पाहिलं आहे ना. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने गुंडगिरी सुरू झाली आहे आणि त्यामुळे जनतेने यापुढे जबाबदारीने आपली जबाबदारी समजायला पाहिजे. इथले सत्ताधारी आहेत ते पूर्वीच्या तुमच्या चालचलनवाल्या वाजपेयींच्या भाजपचे नाहीत, त्यामुळे हे आपल्याला लक्षात ठेवून यापुढे जनतेने जागं व्हायला पाहिजे. इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत ते सत्तेचा वापर करून तशा पद्धतीने गुंडगिरी आणि तशा पद्धतीने शोषण करू शकतात हे आपल्याला या सगळ्या याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळे हा जनतेच्या मनातला खरा प्रश्न आहे आणि हा आपल्याला प्रश्न पुढे सतत न्यायला लागेल, या सरकारला जाब विचारायला लागेल, यापुढे या पद्धतीची घटना होणार नाही हे बघायला लागेल, याचबरोबर आरोपपत्र सह आरोप सह आरोपी करायला लागेल या सगळ्या संबंधित सर्व लोकांना की ज्यांच्या या आर्थिक या एका अर्थाने मिळवण्यासाठीच्या प्रयत्नांमध्ये हे सगळे बळी झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्यासाठी आपल्याला अधिक तपास होणं अपेक्षित आहे आणि जनतेचा दबाव असा आपल्याला कायमच सरकारवरती ठेवायला लागणार आहे. धन्यवाद.